महाराष्ट्राचं कुलदैवत शिखर शिंगणापूरचा महादेव हे दैवत आहे. ज्यांनी असं सुंदर स्वराज्य निर्माण केलं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा कुलदैवत शिखर शिंगणापूरचा महादेव आहे. मोठा महादेव म्हटलं जात. तर बांधवांनो, या ठिकाणी देवादेव महादेव आणि माता पार्वती यांचा दुसरा विवाह झालेला आहे. आजही त्या ठिकाणी दोन शिवलिंग आहेत. बांधवांनो, देवादेव महादेवांचा असा एक भक्त होता पुरंदर तालुक्यातला, त्यांचं गाव एकतपुरी. तर बांधवांनो, असा भक्त होता की स्वतःचं घर जाळून जेजुरी जवळील कऱ्हा नदीचं पाणी कावडीमध्ये घ्यायचं आणि शिखर शिंगणापूरला पोचायचं द्वादशीला आणि महादेवाला अभिषेक घालायचा. एवढी मोठी अफाट भक्ती. तर बांधवांनो, स्वतःचं घर कशासाठी जाळायचं तर महादेवांना सांगायचं होतं की मी माझ्या संसाराची अजिबात काळजी करत नाही, मी देवा तुझ्याकडे मोकळ्या मनाने येतो, यासाठी घर जाळायचं. आणि ते भक्त बांधवांनो देवादेव महादेवांना अभिषेक घालून परत माघारी यायचं या एकतपूर गावी. तर बांधवांनो, असा चमत्कार घडायचा की जाळलेलं घर जसंच्या तसं असायचं. हे सगळं पाहून गावातील लोक बघा चाट पडत होते. म्हणजे विचार करा की देवादेव महादेवांना सुद्धा काळजी होती की माझा भक्त माझ्यासाठी घर जाळून येतोय, तो राहणार कुठे, म्हणून देव स्वतः येऊन त्या ठिकाणी त्यांचं घर तसंच बांधून देत होते बघा, जसंच्या तसं. तर बांधवांनो, कोण होता हा भक्त आणि आजही ती परंपरा चालवण्याचं काम सासवड परिसरातील लोक, पाच गावातील ही लोक काम करतात बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुका आहे आणि या पुरंदर तालुक्यामध्ये एकतपूर नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये शिवयोगी संत तेली भुतोजी महाराज राहत होते. देवादेव महादेवांचे भक्त, त्यांची एवढी अफाट भक्ती होती महादेवांच्या वरती, अफाट भक्ती. दरवर्षीचा नेम, महादेवांची ज्यावेळेला यात्रा असती, विवाह सोहळा असतो चैत्र महिन्यामध्ये, पंचमीला हळद, अष्टमीला लग्न सोहळा. तर बांधवांनो, शिवयोगी संत तेली भुतोजी महाराज स्वतःच घर जाळायचं बघा की देवा माझा संसारात अजिबात मन नाही, मी अगदी मोकळ्या मनाने तुझ्याकडे निघालोय. आणि संत तेली भुतोजी महाराज बघा आपल्या गावातून घर जाळायचं, जेजुरीच्या जवळ कऱ्हा नदी आहे तिथं कावडीमध्ये पाणी भरायचं आणि ही कावड दरमजल करत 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 द्वादशीला बांधवांनो शिखर शिंगणापूरचा महादेव या ठिकाणी कावड पोचायची बघा. एवढी अफाट भक्ती आणि महादेवाला अभिषेक घालायचा आणि परत माघारी यायचं, हा नित्य नियम त्यांचा. आणि देव जाळलेलं घर देव बरोबर करत होते बघा. हा इतिहास कावडीचा. आणि बांधवांनो, हा जो पुरावा आहे आजही बघा, सासवडच्या जवळ जे एकतपुरी नावाचं जे गाव आहे एकतपुरी, त्या गावामध्ये जे घर आहे त्यांचं, त्या घराच्या ठिकाणी ती जळलेली जागा म्हणजे घर जळाची जागा तशीच आहे.
त्या ठिकाणी आजही तेली समाधी असल्यामुळं तेलाचा घाणा चाक आजही त्या ठिकाणी पुराव्याला आहेत. ते जातं हजारो वर्षाची बघा. आणि बांधवांनो, ही जी परंपरा आहे ना हजारो वर्षाची, 1000, 1500, 2000 वर्ष, हा पुरावा सांगायचा म्हणलं तर बांधवांनो, संत नामदेव यांना 27 वेळा पंढरीच्या पांडुरंगानं दर्शन दिलं. संत नामदेवांनी आपल्या कीर्तनामध्ये सांगितलं होतं की शिवयोगी संत तेली भुतोजी महाराज आपलं घर जाळून महादेवाला अभिषेक घालत होते पाणी नेऊन. हे सांगितले कोणी? संत नामदेवांनी. विचार करा म्हणजे किती वर्षा, शेकडो वर्षाचा पुरावा आहे. पण बांधवांना, ही परंपरा जपण्याचं काम सासवड पंचकृषीतील ही जी गावं आहेत, खळद, खानवडी आणि एखतपूर, मुंजवडी आणि कुंभार वळण, ही गावं आजही परंपरा ही कावडीची जपतात बघा. आणि आजही त्या ठिकाणी संत तेली भुतोजी महाराजांचा कावडीचा पहिला मान आहे बघा, पहिला मानाची कावड म्हणून सन्मान केला जातो. तर बांधवांनो, ही परंपरा जपण्याचं काम कसं करताय, कसं करतात ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. पुढे चैत्र गुढीपाडव्याला सगळे ग्रामस्थ या गुढीची उभारणा करतात एखतपूर गावामध्ये. आणि आजही बांधवांनो, संत तेली भुतोजी महाराजांचे वंशज नाना महाराज खळदकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व सोहळा पार पडतो बघा. कऱ्हा नदीचं पवित्र पाणी कावडीमध्ये भरली जातं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी गुलाल आणि रंगाची उधळण करत वाद्याच्या आवाजात मिरवणूक काढली जाते कावडीची बघा. आणि त्यानंतर एखतपूरच्या भैरवनाथ मंदिरात एखतपूर, मुंजवडी, खळद, खानवडी, कुंभार वळण या पंचकृषीतील सगळे ग्रामस्थ त्या कावड सोहळ्याचं नियोजन करतात. आणि दरवर्षी कावड सोहळ्याचा जो मान आहे तो एका गावाला दिला जातो बघा. ही जी पालखी आहे, गावातील ग्रामस्थ छबिना काढतात पालखीचा. पंचकृषीतील सगळी लोक त्या छबिन्यामध्ये हजर असतात बघा नाचायला. रामनवमीच्या दिवशी पंचकृषीतील मानाचे सगळे वाजंत्री त्या ठिकाणी येतात बघा. ढोल, ताशे, सनई, हलगी हे सगळं वाद्य घेऊन त्या ठिकाणी येतात आणि कावड नाचवत जळता घराजवळ नेली जाते बघा. जी संतांची जागा आहे, आपलं घर पूर्वी जे जाळून निघायचे तेली भुतोजी महाराज, त्या जागेजवळ कावड नेली जाते नाचत नाचत. त्या ठिकाणी आरती घेऊन तेलाच्या घाणाला प्रदक्षिणा घातली जातात बघा. तेलाचा घाणा आजही त्या ठिकाणी, ती दगडी चाकं आजही आपला पाहावयास मिळतात बांधवांनो. हजारो वर्षाचा पुरावा त्या ठिकाणी. नंतर तेली भुतोजी महाराज यांच्या समाधीजवळ कावड जाते, त्या ठिकाणी आरती होऊन कावड सोहळा मार्गस्थ होतो बघा. आणि यानंतर बांधवांनो, कऱ्हा नदी ओलांडून रामरायाचं दर्शन घेऊन खळद ग्रामस्थ त्या ठिकाणी येतात. कावडीची मिरवणूक होते, नाचवली जाते कावड. आणि नंतर हजारो बैलगाड्या आणि हजारो शिवभक्त कावडी बरोबर असतात बघा. यमाई शिवरी या ठिकाणी यमाई मातेचं दर्शन घेती कावड, सगळी लोक भक्त शिवभक्त आणि पुढे कावड मार्गस्थ होते. आणि नंतर पुढे असं दरमजल करत करत विडणी मार्गे कावड बांधवांनो मंदिराच्या पायथ्याशी पोचते. कोथळे म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी कावडीच्या भेटीगाठी होतात.
आणि नंतर मुंगी घाटाला कावड लागते बघा. बांधवांनो, mungi Ghat पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की कावड कशी चढत असेल. हा mungi Ghat आहे, मुंगीसारखीच माणसं दिसतात बघा वर चढताना. शिखर शिंगणापुरात हजारो कावडी येतात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पण प्रत्येक कावड ही रस्सी लावून वर चढते बघा मुंगी घाटानं. परंतु अशी एकमेव कावड आहे या सासवड परिसरातली संत तेली भुतोजी महाराजांची कावड. या कावडीला कुठलीही रस्सी लावली जात नाही बघा. मोठमोठे दोन रांजण असतात, हजारो माणसं त्या ठिकाणी शिवभक्त असतात. मानवी साखळीने ही कावड वर चढली जाते बघा, मानवी साखळीनं. आपण पहा प्रत्यक्ष त्या ठिकाणी येऊन. आणि बांधवांनो, ज्या वेळेला कावड थांबली जाते म्हणजे ओढत नाही, त्या ठिकाणी हे शिवभक्त असतात, हजारो शिवभक्त एकमेकाच्या हाताला धरून आणि महादेवांना आवाज त्या ठिकाणी एकेरी दिला जातो बघा. धाव महाद्या, धाव महाद्या असा आवाज दिला जातो. आणि प्रत्यक्षात बांधवांना आपल्या भक्ताच्या मदतीसाठी स्वतः देवादेव महादेव धावून येतात आणि त्या ठिकाणी ती कावड ओढण्यासाठी महादेव इच्छाशक्ती भक्तांच्या मनामध्ये प्रकट करतात बघा. आणि ती कावड अगदी वाऱ्याच्या वेगानं लोंबकळत बघा वर कावड जाते. मेन टप्पा आहे त्या ठिकाणी. आणि नंतर पुढे छत्रपतींचे वंशज उदयनसिंहराजे भोसले ठिकाणी येतात, कावडीची पूजा करतात, मान सन्मान करतात. जे बळी मंदिर आहे त्या बळी मंदिरात तिथं कावड जाते बघा. त्या ठिकाणी जलाभिषेक केला जातो. आणि बांधवांनो, बळी मंदिर म्हणजे काय, तर बांधवांनो त्या ठिकाणी इंद्रदेव आणि बळीराजानं अमृतासाठी तपश्चर्या केली ती महादेवांची, आणि महादेवांनी त्या ठिकाणी अमृत या दोघांनाही दिलं बघा, बळीराजाला सुद्धा आणि इंद्रदेवाला सुद्धा. म्हणून त्या मंदिराला आजही नाव बांधवांनो अमृतेश्वर असं नाव आहे. आणि नंतर कावड मुख्य मंदिरास त्या ठिकाणी जाते आणि नंतर देवादेव महादेवांना द्वादशीला त्या ठिकाणी बघा अभिषेक घातला जातो कऱ्हा नदीच्या पाण्यातून आणलेला. आणि त्या ठिकाणी कावडीचा सन्मान केला जातो बघा. मानाची कावड म्हणून तेल्या भुत्याची कावड हा प्रथम मान या कावडीला हजारो वर्षापूर्वीपासून देण्यात आलाय आणि आजही ती परंपरा जपण्याचं काम त्या ठिकाणची ट्रस्ट करते बघा. आणि त्या ठिकाणी 32 हात ध्वज कावडीला दिला जातो, पागोटा शिदा दिला जातो, तेली भुतोजी कावडीला हा मान दिला जातो बघा. आणि परतीच्या प्रवासाला कावड लागते. तर बांधवांनो विचार करा, हजारो वर्षाची परंपरा जपण्याचं काम या सासवड परिसरातली लोक करतात बघा. आणि आजही देवादेव महादेव मदतीला येतात बघा. विचार करा म्हणजे केवढी भक्ती मोठी हो तेली भुतोजी महाराजांची. या महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात असा कोण भक्त आहे का की आपलं स्वतःचं घर जाळून महादेवांचा अभिषेक करायला पाणी घेऊन जायचं. तर बांधवांनो, संत तेली भुतोजी महाराजांच्या या कावडीचं रहस्य ही माहिती आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण शेअर करा बांधव. या ठिकाणी अशा भक्ताचा प्रवाह लोकांच्या पर्यंत पोहोचवा, एवढी मोठी भक्ती. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या बघा. कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहता त्या गावाचं नाव शेअर करा. सासवड परिसराचा असेल तर नक्की शेअर करा, अभिमान वाटेल आम्हाला. जय हिंद, जय भारत.